महापालिका आवारामध्ये आता मावा तंबाखू खाणं महागात पडणार आहे. अशा व्यक्ती आढळल्यास त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करण्याचं फर्मान पालिका आयुक्तांनी काढलेलं आहे.
महापालिकेतील काही कर्मचारी मावा, पान, तंबाखू खाऊन पालिका आवारात वावरत असल्याचं आढळून आलं आहे. अशा मंडळींविरुद्ध पालिका आयुक्तांनी आता कडक पवित्रा घेतला आहे. जो कोणी कर्मचारी पालिका आवारात पान तंबाखू खाऊन थुंकताना आढळेल त्याच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. केवळ यावरच पालिका आयुक्त थांबलेले नाहीत, तर जे कर्मचारी वेळेवर येत नाहीत, कोणत्याही परवानगीशिवाय गैरहजर राहतात, ज्या कर्मचाऱ्यांचं गैरवर्तन समोर येईल अशा कर्मचाऱ्यांवर दंडात्मक कारवाई होईल असं फर्मान पालिका आयुक्तांनी काढलं आहे. पालिका परिसर स्वच्छ असावा यासह कर्मचाऱ्यांमध्ये शिस्त यावी, त्यांच्यातील बेशिस्तपणाला आळा बसावा यासाठी आता कारवाईचा बडगा उचलला जाणार आहे. या निर्णयासंदर्भातलं परिपत्रक पालिकेच्या सर्व विभागांना जारी करण्यात आलं आहे. पालिका आयुक्तांनी घेतलेल्या या निर्णयाबद्दल सर्वसामान्य नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.